त्याचबरोबर
आपल्या तालुक्याच्या वतीनं भव्य दिव्य कार्यक्रम आपण या तालुक्याचा विकास केलाय. आता आम्हाला
त्या स्मशानभूमी रोडच्या कॉन्क्रिटीकरणाची एस्टिमेट आणि प्रस्ताव साधारण सगळी गावं मिळून जावळीमधली त्र्याण्णव गावं आहेत आणि त्र्याण्णव गावातले जी काही रस्त्याची कंडिशन आहे त्याचं कॉन्क्रीट कॉन्क्रिटीकरण करायचं, डांबर नाही. तुम्ही सांगायच्या आधी मी सगळं झाल्या झाल्या प्रस्ताव आपण तयार केले. साधारण हा आपला जावळीचा आपल्या तालुक्याचा साधारण प्रस्ताव सदुसष्ट कोटीचा आपला हा प्रस्ताव सगळा मिळून होतोय आणि ह्याच्या मंजुरीचा आम्ही प्रक्रिया सुरू केली आहे. तुम्ही मागितलं असेल नसेल कॉन्क्रिटीकरण तरी त्या ग्रा स्मशानभूमीला जाणाऱ्या रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण आम्ही धरलेलं आहे आणि आपण शासनाकडे सगळं वर पाठवले, याची मंजुरी आम्ही घेतोय.
धन्यवाद. महाराष्ट्राच्या प्रश्नाला वेळ दिला त्यांना वेळ कमी मिळेल म्हणून आपण थोडं सगळ्यांनी आवर्त घेऊया आणि बाबांना याच्या माध्यमातून त्याचं उत्तर, कुठले प्रश्न सुटले, कुठले प्रश्न सुटणार नाहीत, कुठले प्रश्न सुटण्यासारखे.
पांदन रस्ता अगदी लोक तिथं राहायला येतात तर त्यांची गैरसोय आहे. त्याला एक काँक्रिटीकरण आणि मोरावळ्यातला मारुती मंदिर ती पाण्याची टाकी ह्यो काँक्रिटीकरण रस्ता होऊन मग पांदन रस्ता तुम्ही आपला तुमच्या पद्धतीने आम्ही सगळं दिलेलं आहे, पण तेवढं हे जर दोन.
घे घेतो मावशी.
आणि श्रीमती सावित्रीबाई सदाशिव जंगम मुळेश्वर या चारी
समोरची जरा थोडी फोटो घ्यायचे जरा समोरून सगळे.
या.